नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात DECODE MAHARASHTRA NEWS. मित्रांनो, आज आपण इस्रायल हमास संघर्षातील एक नवा आणि संवेदनशील टप्प्यावर समजून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून गाझामध्ये रेड क्रॉसच्या माध्यमातून काही मानवीय अवशेष इस्रायलला सुपूर्द करण्यात येत आहेत. प्रत्येक जण असा विचार करत होता की ही हमासकडून सोडले गेलेले बंधकांचे अवशेष असतील, पण इस्रायलने स्पष्ट केलं आहे, हे अवशेष बंधकांचे नाही. मग प्रश्न निर्माण होतो, ते कोणाचे अवशेष आहेत? ही मानवी चूक आहे का ही आणखी एक माहितीचा युद्धाचा भाग आहे? इस्रायलच्या लष्कर लष्कर प्रवक्त्याने सांगितलं की तपासणीअंतर्गत असं समोर आलं आहे की ही अवशेष एकाही बंधकाचे नाहीत. दुसरीकडे हमासकडून अजून कोणतेही स्पष्ट विधान आले नाही. पण या युद्धविरामाच्या अनुसार हमासने प्रत्येक इस्रायली बंधकाचे अवशेष देणं बाध्यकारक होतं. या कराराच्या अटीचं पालन न केल्यास इस्रायल पुढे लष्करी कारवाईची वाढ करू शकतं. गाझामधील परिस्थिती आणखीही गंभीर आहे. पण एक बाजूला मानवी हक्काचा की मृतदेहाचा संपूर्ण अंत्यविधी व्हावा, दुसरी बाजूला राजकारणाची की कोण कोणीही कोणावर दबाव टाकू नये, आणि तिसरी बाजू आंतरराष्ट्रीय राजकारण. अमेरिका, कतार आणि इजिप्त या तिघांच्या माध्यमातून हा युद्धविराम पुढे आला होता. पण आता तो अविश्वासापरी वा वादामुळे तो पुन्हा डळमळ झाला आहे. इस्रायलसाठी हा प्रश्न केवळ भावना किंवा शोकाचा नाही, तो राष्ट्रीय सुरक्षेचा आहे. कारण प्रत्येक बंध बंधक म्हणजे राजका राज्याची प्रतिष्ठा असते आणि त्या प्रतिष्ठेवर कुठलाही प्रश्न उभा राहिला तर प्रतिक्रिया कठोर अस कठोरच असते. गाझा युद्धात हजारो पॅलेस्टाईन नागरिक मृत झाले, पण हमासचा ताबा आणि त्याच्या तंत्रज्ञानामुळे गाझामधील सत्य शोधणं कठीण आहे. आता प्रश्न असा आहे, पुढं काय? इस्रायल पुन्हा मोठ्या कारवाईकडे वळेल का, की आंतरराष्ट्रीय दबावामुळे तो परत चर्चेला टेबलवर येईल? भारताकडून पहिल पाहिलं तर आपण नेहमीच दोन्ही बाजूंना संयम, संवाद आणि दहशतवादी विरोधी ठाम भूमिका घेण्याचं आवाहन केलं आहे. भारतीय नेहमीच स्पष्ट राहिले, मानव मानवता आधी, पण राष्ट्रसुरक्षा तडजोड नाही. ही घटना आपल्याला आठवण करून देते की युद्धात फक्त सैनिक मरत नाही, तर सत्य, विश्वास आणि मानवी मूल्यांचे ही मृत्यू होते. म्हणूनच पुढील काही दिवस अत्यंत निर्णायक ठरणार आहेत.
गाझातून येणाऱ्या प्रत्येक अहवालावर जगाची नजर आहे आणि DECode MAHARASHTRA NEWS या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहे. कारण हे फक्त इस्रायल हमासचं युद्ध नाही, तर आधुनिक जगातलं सत्य आणि प्रचार यंत्रणेवर प्रश्न उभारणारा सुद्धा आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.